Sawantwadi येथील सुमारे एकशे त्रेचाळीस वर्ष जुन्या जिल्हा कारागृहाची चाळीस मीटर लांबीची ऐतिहासिक तटबंदी नुकतीच कोसळली. यामुळे या ऐतिहासिक वास्तूच्या संवर्धनाबद्दल आणि सुरक्षिततेबद्दल गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अशा जुन्या आणि ऐतिहासिक वास्तूंचे परीक्षण न करताच तटबंदी वाढवण्याची शिफारस कोणी केली हा आता कळीचा मुद्दा बनलाय. तसंच बांधकामच्या विशेष पथकानं घटनास्थळी दाखल होत दगडांच्या जॉईंटमधील माती ठिसूळ होऊन त्यात पावसाचं पाणी गेल्यानं ही भिंत कोसळल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवलाय. त्यामुळे ही तटबंदी कोसळण्यास नेमका जबाबदार कोण हा सवाल उपस्थित केला जातोय. कारागृहाची ही भिंत सुमारे एकशे त्रेचाळीस वर्षांपूर्वी उभारण्यात आली होती. संस्थानकालीन या ऐतिहासिक वास्तूचे जतन आणि संवर्धन होणं आवश्यक होतं. तिची क्षमता जाणून घेतल्यानंतरच संरक्षक भिंतीची उंची वाढवणं योग्य ठरलं असतं. मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आलंय. आता सार्वजनिक बांधकाम विभाग या घटनेसाठी कोणाला जबाब धरतो हे महत्त्वाचं ठरणार आहे. भिंत कोसळल्यानंतर या कारागृहाच्या बांधकामाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी एक विशेष पथक पालकमंत्री नितेश राणे यांच्या आदेशानुसार घटनास्थळी दाखल झालं. कारागृहाच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेल्या दगडांच्या जॉईंटमधील माती ठिसूळ होऊन त्यात पावसाचं पाणी गेल्यानं ही भिंत कोसळली असा प्रथमदर्शनी अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. दरम्यान या घटनेला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. सुमारे एकशे त्रेचाळीस वर्षांपूर्वीच्या या इमारतीच्या तटबंदीच्या भिंतीवर अलीकडेच सार्वजनिक बांधकाम विभागानं वाढीव साडेचार फुटाचं दगडी बांधकाम केलं होतं. यासाठी सुमारे बत्तीस लाख रुपये खर्ची घातले होते. त्यामुळे या वाढीव बांधकामाचं वजन न पेलवल्यामुळेच संरक्षक भिंत कोसळली असा आरोप होतोय. हे बांधकाम संस्थानकालीन असल्यानं बांधकाम विभागावर टीकेची झोड उठली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी या घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ कोसळलेल्या भिंतीची पाहणी केली. संपूर्ण कारागृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची सूचना संबंधितांना दिली होती. तसेच हे कारागृह भिंत नव्यानं पुन्हा उभारण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी दाखल झालेल्या विशेष टीममध्ये अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ रत्नागिरीचे मिलिंद कुलकर्णी, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडीच्या सलोनी निकम, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग सावंतवाडी वैभव सगरे, स्थापत्य अभियांत्रिकी विभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे प्राध्यापक महेश साळुंखे आणि कोल्हापूरचे स्ट्रक्चरल कन्सल्टंट मंदार आंबेकर यांचा समावेश होता. संस्थानकालीन जिल्हा कारागृह संरक्षक भिंत माती आणि दगडांपासून बांधण्यात आली होती. जवळपास एकशे त्रेचाळीस वर्ष पूर्ण झाल्यानं बांधकामासाठी वापरण्यात आलेली माती ठिसूळ झाली. तसेच पावसाचं पाणी दोन दगडांमधील जॉईंटमध्ये गेल्यानं बांधकामाला धोका निर्माण झाला आणि यातून ही भिंत कोसळली असा प्राथमिक अंदाज वर्तवलाय. ऐतिहासिक वास्तू असलेल्या या तटबंदीवर साडेचार फूट वाढीव बांधकाम सिमेंट आणि दगडी चिरे वापरून करण्यात आलं होतं. जुन्या दगड मातीच्या संरक्षक भिंतीवर हे वाढीव काम ऐतिहासिक वास्तूला पेलेल की नाही याचा साधा अंदाजही बांधला गेला नाही. यामुळेच ऐतिहासिक वास्तूला धक्का बसल्याचं जाणकारांचं मत आहे. दरम्यान आता याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारागृह तटबंदी नव्यानं उभारण्यात येणार असली तरी चुकीच्या पद्धतीनं काम कोणी केलं, त्याला जबाबदार कोण? सहा महिन्यांपूर्वी बत्तीस लाख खर्च घालताना संरक्षक भिंतीची परिस्थिती का पाहिली नाही असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. ऐतिहासिक वास्तूला धक्का बसणं हे शोभनीय नसून पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितल्याप्रमाणे यातील दोषींवर कोणती कारवाई होते हे पाहावं लागेल. Vinayak Gawas, Kokansad live, Sawantwadi.